नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या GR update मराठीतून चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील मोठ्या अपडेटबद्दल, म्हणजेच ऑक्टोंबर महिन्याचा हप्त्याची तारखेबद्दल. तर Maharashtra सरकारने अधिकृतपणे जाहीर केलं आहे की माझी लाडकी बहीण योजनेतील ऑक्टोंबर महिन्याची निधीचे वितरण प्रक्रिया सुरू झाली आहे. हो, सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. आणि खास लक्षात ठेवा, हा प्रोसेस टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे. म्हणजेच ही प्रोसेस सुरू होत आहे 4 नोव्हेंबरला, तर ही आखरी तारीख राहील याची 6 नोव्हेंबरपर्यंत, म्हणजे 3 दिवसात सगळ्यांच्या खात्यात पैसे नक्की येईल. तर हे माहिती आदितीताई तटकरे यांनी आज दिनांक 3 ऑक्टोबरला त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट केलं आहे. यात त्यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री maji laadki bahin yojana महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. Maharashtra तील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladakibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर लाडक्या बहिणींनो, eKYC हे 18 नोव्हेंबरच्या आधी करून घ्या, नाहीतर पुढच्या नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला कोणतेही लाडक्या बहीण योजनेबद्दल सर्वात आधी माहिती हवी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्याही प्रॉब्लेम येत असेल या eKYC बद्दल, तर मी त्यावर तुम्हाला उपाय सांगेल. तर भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.